आणि ही वाटली डाळ जी असते ही फक्त उन्हाळ्यातच खायची असते. एरवीच्या दिवसात ती थर खरं सांगायचं तर तशी पचत नाही आणि ती आमचूर पावडर घालून सुद्धा केली जाते नंतर, पण ही जी काही ओल्या कैरीची जी चव आहे ना ती कुठेच मिळणार नाही. करून तर बघा, अजूनही सीझन सुरू आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोकणासारख्या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये अशा एका छोट्याशा बंगल्यामध्ये निवांत राहायचं, कातळावरनं येणारा गार वारा अंगावर घ्यायचा, समोरनं येणाऱ्या समुद्राच्या लाटांचे आवाज ऐकायचे आणि छान आंब्याची डाळ म्हणजे कैरीची डाळ आणि पन्ह पीत बसायचं. केवढा आल्हाददायक योग आहे हा. आंब्याची डाळ म्हटली तरी ती खरी आंब्याची नसते, ती असते कैरीची. आताची जी तयार असलेली कैरी आहे ही थोडीशी आंबट, थोडीशी गोडसरपणाकडे जाणारी अशी ही कैरी घ्यायची. त्याची वरची साल तासून टाकायची आणि छान किसायची ती. वाटलेला किस जर वाटीभर असेल तर साधारणपणे सहा वाट्या भिजलेली चणा डाळ घ्यायची आणि ती भिजलेली चणा डाळ अशी छान कुटायची. मिक्सरमध्ये केलं ना तर एकदमच बारीक रफ होऊन एकदम पेस्टच होऊन जाईल त्याची. थोडीशी रफ खुरदुरी अशी झाली पाहिजे, म्हणजे कुटून घ्यायची ती. ही डाळ जेव्हा कुटून घेतली जाते त्याच्यात कुटतानाच त्याच्यात मिरच्या पण घालायच्या, जास्ती नाही हां, दोनच मिरच्या घालायच्या. मिरच्या ह्या कुटूनच घ्यायच्या, त्या चिरून नाही घ्यायच्या. कुटलेल्या मिरच्यांचा वास वेगळा असतो. आणि कढीपत्त्याची फोडणी, थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि ही कढीपत्त्याची फोडणी. कढीपत्त्याची फोडणी देत असताना मोहरी, जिरं आणि हिंग हे तीन पदार्थ अजिबात विसरायचे नाहीत. तिखटपणा जर तुम्हाला वाढायला पाहिजे असेल तर मिरच्यांची, हिरव्या मिरच्यांची चटणी थोडीशी घातली तरी चालते. आणि ही वर सगळी कैरीची जी काही आपण किसलेला भाग जो आहे हा सगळा त्याच्यात मिक्स करायचा. ही झाली कैरीची वाटली डाळ. आता ती घ्यायची, ती केळीच्या पानावर घेतात किंवा वडाच्या पानावर घेतात आणि त्याच्याबरोबर आंब्याचं पन्हं, आंब्याचं पन्हंसुद्धा कैरीपासूनच बनवलेलं असतं. कैऱ्या ह्या शिजवायच्या, अशाच अर्धमुऱ्या कैऱ्या ज्या असतात, ज्या पिकणाऱ्या आंब्यांच्या अगोदरच्या स्टेजमधल्या, शिजवायच्या, वरची साल काढून टाकायची. बाठीला लागलेला जो गर असतो हा असा असा कोळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि जिऱ्याची पावडर, आणि मडक्यामध्ये हे सकाळी करून ठेवायची हे जे पन्हं आहे ते, आणि ते दुपारनंतर घ्यायचं. इतकं थंडगार लागतं, त्या जिऱ्याचा वास, त्या कैरीचा एक येणारा फ्लेवर, त्या गुळाचा येणारा वास आणि ती बरोबर आंब्याची डाळ हाताने खायची. असं तुम्ही जेवणाच्या ऐवजी जरी तुम्ही वाटली डाळ आणि हे कैरीचं पन्हं घेतलं तर ते वरण भातसुद्धा जाऊ देत आणि ते पाणी पण जाऊ देत, काही गरज नाही नुसती. आता हे जी हरभरे आहेत ना, हे भिजवलेले हरभरे अत्यंत चांगलं ताकद देणारे असतात.
चैत्रातल्या हळदी कुंकवामध्ये हेच हेच तर मुख्य मेनू असतो. आणि ही वाटली डाळ खाण्यासाठी सुद्धा आम्ही लहानपणी आईबरोबर त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात गेलेलं मला आठवतंय. आणि आई हिच्याकडे वाटली डाळ मिळेल ना असं आईचा पदर ओढून आम्ही विचारायचो. आणि ती वाटली डाळ प्रत्येक घरामध्ये असायची. आणि गंमत सांगतो, प्रत्येक घरातल्या वाटल्या डाळीचे चव जी असते ही वेगळी. काही ठिकाणी आंबट जास्ती, काही ठिकाणी तिखट जास्ती, काही ठिकाणी जरा गूळ जास्ती पडलेला असायचा, काही ठिकाणी त्याला सगळंच कमी पडलेलं असायचं. पण त्यातलाही आनंद जो असतो ना हा फार अवर्णनीय असतो. आणि ही वाटली डाळ जी असते ही फक्त उन्हाळ्यातच खायची असते. एरवीच्या दिवसात ती थर खरं सांगायचं तर तशी पचत नाही आणि ती आमचूर पावडर घालून सुद्धा केली जाते नंतर. पण ही जी काही ओल्या कैरीची जी चव आहे ना ती कुठेच मिळणार नाही. करून तर बघा, अजूनही सीझन सुरू आहे. बरं, हे माझ्या मैत्रिणीचं फार्म हाऊस आहे. मैत्रीण नसताना तिच्या फार्म हाऊसमध्ये मी घुसलो आणि हे शूटिंग करून तुमच्यासाठी सादर करतोय. धन्यवाद.